महाराष्ट्राच्या जनतेला सांगेन की कोकण हे आजही शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचंच आहे. आजही एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारं कोकण आहे आणि कोकणानं शिक्कामोर्तब केलं आहे की एकनाथजी शिंदे जे शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन चाललेत, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, याच्यावरती पुन्हा एकदा कोकणवासियांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. मला खूप आनंद आहे आज की मला वाटतं 2001 सालाच्या आसपास मी 100% खेडमध्ये शिवसेनेचे सगळे नगरसेवक निवडून आणले होते. आज माझे चिरंजीव योगेश दादा कदम यांनी पुन्हा एकदा खेडमध्ये चमत्कार घडवला आणि शिवसेना भाजपचे 21 21 नगराध्यक्षांसह पुन्हा एकदा निवडून आणले. मला खूप अभिमान आणि आनंदही मला झालेला आहे. विशेषतः खेडमधील माझ्या मुस्लिम बांधवांनी जे मला सहकार्य केलं, त्या तमाम मुस्लिम बांधवांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मुस्लिम बांधव माझ्यासोबत नसते तर कदाचित आज खेडवरती भगवा देखील फडकला नसता, अशी माझी भावना आहे. आणि म्हणून हम सब एक है, आम्ही सगळे एक आहोत. जातीपातीचं राजकारण गाडून खेडच्या विकासासाठी आम्ही योगेशदादा कदम यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. सर्व धर्म समभाव या माध्यमातून आम्ही सगळे एक झालो आणि भविष्यामध्ये योगेशदादाकडून पुन्हा एकदा संबंध महाराष्ट्रामध्ये खेड नगर परिषद एक मॉडेल नगर परिषद अशी योगेशदादा इथं बनवतील, प्रचंड निधी आणतील, प्रचंड पैसा आणतील. खेडचा जो शिल्लक असलेला विकास निश्चितपणे होईल, हा विश्वास देखील खेडवासियांच्या मनामध्ये जो आहे त्याला कदापि आम्ही त्याला जाऊ देणार नाही.